दीप अमावशा आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावशेला आषाढी अमावशा किंवा दीप अमावशा असं म्हणतात श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे दीप अमावशा म्हणजेच आषाढी अमावशा होय आणि या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते तर या दीप अमावसेची कहाणी तुम्हाला माहिती आहे का नाही ना तर मग या व्हिडिओ मध्ये आपण ती कहाणी ऐकणार आहोत त्याआधी तुम्ही माझ्या लव्ह टू शेअर या नक्की चॅनेल करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक आणि शेअर नक्की करा ऐका तुमची कहाणी आठपाठ नगर होतं तिथं एक राजा होता त्याला एक सून होती तिनं एके दिवशी घरातलं पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ मात्र उंदरांवर घातला आपल्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावर उगाच आळ आल आला आहे तेव्हा आपण तिचा तूट घ्यावा असा सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्याच्या अंतरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली सासूदिरांनी निंदा केली घरातून हिला घालवून दिली हिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेलवात करावे ते स्वतः लावावे खडी साखरेने त्यांच्या ज्योती साराव्या दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा त्याप्रमाणे हे घरातून निघाल्यावर ते सगळं बंद पडलं ह्या दिवशी राजा शिकारी हुन एध होता एका झाडाखाली मुक्कामास गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांशी गोष्टी करीत आहेत कोणाचे घरी जेवावयास काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली होती सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली घर हकीकत सांगितली त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो माझा थाटमाट जास्तीचा व्हायचा त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं काय कारण आहे मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा त्याची एक सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा प्रमाद टाळला इकडे उंदराने विचार केला हा आपल्यावर उगाच आ घातला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला रात्री तिची चोरी पाहुण्यांच्या हंतरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासू धीरांनी निंदा केली घरातून तिला लावून दिली म्हणून मला हे दिवस आले मी दरवर्षी माझी मनोभाव पूजा करीत असे जिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला घडलेला प्रकार राजानं ऐकला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली तिला मेना पाठवून घरी आणली झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुख्यतारी दिली ती सुखानं रामराज्य करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टोळो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण तर मित्रांनो तुम्ही दीप अमावश्या दिवशी ही कहाणी एक वेळ नक्की ऐका